काँग्रेस नेते आणि माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी किरीट सोमय्यांवर आरोप लावले होते, ज्यावर आता किरीट सोमय्या यांचं प्रत्युत्तर आलंय.
maharashtra त दोन हजार चोवीस मध्ये amaravati, akola, मालेगाव या तिन्ही शहरात जवळजवळ पाच पाच हजार विलंबित जन्मनोंदणीचे अर्ज आले. तिथल्या तहसीलदार, सरकारी कर्मचाऱ्यांनी आदेश दिले, चौकशी सुरू झाली आणि आता गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मी आज akola चे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांना एकशे तेहतीस लोकांची यादी की ज्यांनी आधार कार्डवर एक जन्मतारीख आहे आणि शपथपत्र आणि अर्जात आणि जे तहसीलदारांनी आदेश दिला त्यात वेगळीच जन्मतारीख आहे, म्हणजे अशा प्रकारची बनावट केली आहे, त्यांच्यावर ताबडतोब गुन्हे दाखल करा. सगळे एव्हिडन्सेस दिले आहेत.